नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो inspiring English academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये. यार माझी हॅबिट झाली आहे, प्रत्येक वेळी बोलायचं असेल ना, नमस्कार माझं नाव संयम देशमाने, कशाला. Anyways just kidding. आज आपला आहे लेसन नंबर एटीन, अठरावा लेसन आपण शिकत आहोत. खूप इझी वेला आपण लेसन शिकत आहोत. माझी ही एक्सपेक्टेशन आहे तुमच्याकडून की तुम्ही प्रॅक्टिस नीट करत असाल, प्रिपरेशन नीट करत असाल. आणि एक्स्ट्रीमली सॉरी, मी कान पकडतो गाईज, काय थोडा वेळ झाला मला हा व्हिडिओ टाकायला, खूप लेट झालं. मला माहिती आहे आठ ते दहा दिवस झाले मी लेसनच अपलोड नाही केला, कारण तब्येत माझी नव्हती चांगली. यार मी काय करणार ना, मी उभी पण राहू शकत नव्हतो, इतका त्रास होता मला. तर एनिवेज कोई नाही, देर आहे दुरुस्त आहे. चला सुरू करूया लेसन नंबर एटीन. आणि आज इथं थोडं चुकलं आहे, तर सेवन्टीन इथे एटीन पाहिजे. पी पी टी बनवणारे लई घाण करतात आमचे. Anyways lesson number eighteen, day number eighteen. आणि आज आपण शिकत आहोत लहान लहान सिम्पल सिम्पल सेंटेन्सेस कसे तयार करायचे. खूप इझी आहे, डेली लाईफमध्ये खूप सिम्पल सेंटेन्सेस आपण बोलत असतो आणि मोस्टली सेवन्टी पर्सेंट आपण सिम्पल सेंटेन्सेस बोलतो. फक्त सीन काय ना बघायचं, फक्त सीन काय ना, आपल्याला स्ट्रक्चर माहीत नाही, कन्स्ट्रक्शन माहीत नाही, त्याच्यामुळे आपण बोलू शकत नाही. त्याच्यामुळे सिम्पल टेन्समधले सेंटेन्सेस कसे बोलायचे, that's what I am going to teach you. So I request you, अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. ऐंशी टक्के लोक, अरे कसं यार, ऐंशी टक्के लोक व्हिडिओ पाहतायत, रोज व्हिडिओ पाहतायत, पण they haven't subscribed yet, अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केले त्यांनी. ही गुरुदक्षिणा देताय तुम्ही, जस्ट किडिंग, सबस्क्राईब करा फक्त. Anyways let's start without any further ado. आज आपण शिकणार आहोत सिम्पल टेन्समधले वाक्य कसे तयार करायचे. तुम्हाला हे सांगितलं होतं की there are basically three tenses, okay, present tense, past tense आणि फ्युचर टेन्स. प्रेझेंट टेन्समध्ये सेंटेन्स कसे तयार करायचे, प्रेझेंट टेन्समध्ये आपण ॲम is R लावतो, पास्टमध्ये वॉज वेअर लावतो आणि फ्युचरमध्ये will be लावतो. ठीक आहे, तर सेंटेन्स कसे तयार करायचे, सिम्पल प्रेझेंट असो, सिम्पल पास्ट असो, सिम्पल फ्युचर असो, डेली लाईफमध्ये खूप यूज करतो, त्याच्यामुळे शिकणं खूप गरजेचं आहे. ओके, आणि प्लीज हे शिकून प्रॅक्टिस करा. ठीक आहे, किंवा आमचा एक कोर्स आहे, तो कोर्स घ्या, तुमच्या घरापर्यंत कोर्स येईल. Forty six lecture, video lecture त्याच्यामध्ये आहेत, विथ थ्री बुक्स आम्ही तुम्हाला त्यासोबत पाठवू. आत्तापर्यंत सोळाशे विद्यार्थ्यांनी बुक्स घेतलेत ते आणि प्रॅक्टिस केली आहे. Literally I am telling you, ते मला फोनवर बोलताना इंग्लिश बोलतात, काय म्हणू तुम्हाला, that is reality. Anyways ठीक आहे, so so let's start without any further ado. आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यात पहिला जो टेन्स आहे आपला तो आहे simple present tense. Present टेन्सचा तुम्हाला मिनिंग सांगितलं आहे. प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, वर्तमान काळ. ठीक आहे, वर्तमान काळ म्हणजे सध्या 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 जे होत आहे, ज्याच्यामध्ये काही ना काहीतरी ॲक्शन असते. ठीक आहे, तसं मी जेवतो, मी आता एक गोष्ट लक्षात घ्यायची, हा तो, ती आणि ते कसे वाक्य बनणार, मी जेवतो, मी खातो, मी पितो, मी उठतो, मी बसतो, मी जातो, मी झोपतो, मी बोलतो. तर असे वाक्य जे तुम्ही रोज बोल रोज होतात ते. खातो, आता मी खातो, आता मी तुम्हाला म्हटलं मी गोळ्या घेतो, आता गोळ्या घेतो म्हटल्यावर मी आता गोळ्या घेत आहे का, नाही घेत आहे, तरी पण मी म्हणतो की मी गोळ्या घेतोय. म्हणजे याचा अर्थ काय की मी गोळ्या घेतो म्हणजे रोज घेतो. आता नसेल घेत पण नंतर घेईल, पण रोज घेतो, रुटीनमध्ये घेतो. तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर आपण जेव्हा रुटीनमध्ये एखादी गोष्ट करतो तेव्हा आपण करत असतो. कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा, सब्जेक्ट प्लस व्हर्बचा first form plus object, subject plus व्हर्बचा first form plus object. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी तुम्हाला पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि येस ऑर नो हे तिन्ही टाईपमधले सेंटेन्स कसे तयार करायचे, that's what I am going to teach you. Okay, so बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला कन्स्ट्रक्शन माहिती, कधीही सेंटेन्स तयार करताना सब्जेक्ट पहिले असतो, व्हर्ब नंतर असतो आणि ऑब्जेक्ट सगळ्यात शेवटी असतो. हे आपल्याला माहिती आहे, तुम्ही मागच्या लेसनमध्ये शिकले असाल, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, ठीक आहे. सब्जेक्ट प्लस व्हर्बचा फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. आता एक्झाम्पल बघा, मी सकाळी सहा वाजता उठतो किंवा उठते, रोज उठ, मी मी आता जरी उठलो उठलो नसेल पण मी रोज उठतो. सिम्पल प्रेझेंट टेन्स कसं करणार? मी मीला कसं म्हणणार? आय. तयार करा, सब्जेक्ट घ्या आय. ठीक आहे, या ठिकाणी व्हर्बचा फर्स्ट फॉर्म, क्रिया काय उठण्याची, याला वेकअप म्हणतो. I wake up कधी? In the morning at six o'clock. बघा बरोबर आहे का भाऊ? ठीक आहे, I wake up at six A M, सहा वाजता मी उठतो. आय घेतला सब्जेक्ट, व्हर्ब वेकअप घेतला व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आणि ॲट सिक्स ए एम झाला तुमचा ऑब्जेक्ट. आहे की नाही सिम्पल? सब्जेक्ट, व्हर्बचा फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. तुम्हाला सूत्राला तुमच्याकडे स्ट्रक्चर दिलं आहे त्या स्ट्रक्चरला फॉलो करून तुम्ही सेंटेन्स करा, you will able to speak, you will able to know the simple tense. Okay, next sentence बघा, मी शाळेला जातो, सॉरी काय, ती शाळेला जाते. ती शाळेला जाते म्हणजे काय? ती रोज शाळेला जाते. मग कसं करणार? तिला सब्जेक्ट काय घेणार? ती, शी जाते. आता नीट लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगितलं होतं जर का सब्जेक्ट आपला सिंग्युलर असेल तर व्हर्बसुद्धा सिंग्युलर घ्यावा लागतो. जर शी म्हटलंय मी, शी, शी म्हणजे ती, ती ही सिंगल आहे, ती सिंग्युलर आहे, त्याच्यामुळं गो, आता गो आहे ना, तर गोचं सिंगल करताना तुम्हाला ई एस लावावं लागेल. किंवा जर singular he, she, it, Ram यापैकी कोणताही राम किंवा कोणतंही नाव, सिंग्युलर नाव, कार, बस, बुक, श्याम, चंदू, मंगू, तुमचं स्वतःचं नाव एक असेल तर तेव्हा तुम्हाला व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मसोबत एस किंवा ई एस लावावं लागतं. ओके, मग काय येणार? शी, मग गो नाही येणार, शी गोज. कुठे? She goes to school. किती सिम्पल आहे, she goes to school. Okay, next बघा, she goes to school. Next, तो दररोज सकाळी चहा पितो. तोला काय म्हणतो? ही. ठीक आहे, आता ॲक्शन काय? व्हर्बचा फर्स्ट, व्हर्ब म्हणजे ॲक्शन, ॲक्शन काय? पितो. पिताला काय म्हणतो? ड्रिंक्स. ड्रिंक मी म्हटलं होतं सिंग्युलर असेल तर व्हर्बच्या नंतर एस किंवा एस लावायचं. तर ही ड्रिंक्स काय पितो? चहा पितो. He drinks the tea कधी? In the morning. Simple, he drinks the tea in the morning, every morning. Simple. Next sentence बघा, आम्ही रात्री आठ वाजता जेवतो. आम्ही म्हणजे वी. ठीक आहे, जेवणाला काय ॲक्शन आहे? जेवणे म्हणजे eat or take. So we take a meal. ठीक आहे, कधी? ॲट the evening. काय सेंटेन्स आहे? We eat the dinner, we eat the dinner at the eight o'clock. तर अशा प्रकारे तुम्ही पॉझिटिव्ह सेंटेन्सेस तयार करू शकता सिम्पल प्रेझेंट टेन्समधले. ठीक आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्समधले.
निगेटिव्ह सेंटेन्स कसे तयार करायचे? नाही, करत नाही, खात नाही, पित नाही, बोलत नाही. सिम्पल आहे. याला कसे तयार करायचे? खूप खूप सिम्पल आहे. जेव्हा असे सेंटेन्स आपण तयार करतो तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे? सब्जेक्ट सेम राहणार, पण जे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आहे त्या व्हर्बच्या फर्स्ट फॉर्म समोर तुम्हाला डू आणि डज, ठीक आहे, अगेन do आणि डज हे हेल्पिंग वर्ब घ्यायचे. I group मी तुम्हाला लिहून दिला होता, I, we, you, you, they, Ram and Sita, these, those. याच्यानंतर तुम्हाला डूचा वापर करायचा आहे आणि ही, शी, इट, राम, राम किंवा कोणतंही सिंग्युलर किंवा धिस आणि दॅट, याच्यानंतर तुम्हाला डजचा वापर करायचा आहे आणि नॉट लावायचा आहे. सिम्पल, करत नाही. मग कसं सेंटेन्स बनणार? आम्ही मांस खात नाही. आम्हीला काय म्हणतो? मी, मी मांस खात नाही. मी म्हणजे आय, ठीक आहे, खात नाही. मग खा, मी, मी I, I ग्रुपमध्ये आपण डू लावतो. I do not काय खात नाही? ईट the meat. तर I do not eat meat, मी मांस खात नाही. आलं? नेक्स्ट बघा, मला चहा आवडत, तिला, तिला, तिला म्हणजे शी, शी सिंग्युलर, एक वचन, एक वचन प्रोनाऊन आहे. मग तिला मांस, ती, तिला, तिला चहा आवडत नाही. मग शी, मग डू येणार की डज येणार? तुम्हाला सांगितलं होतं डज येणार. शी डज not like, ना आवडणे, आवडण्याला काय म्हणतो आपण? क्रिया आहे लाईक. तर शी डज not like, काय नाही आवडत? चहा नाही आवडत. She does not like the tea. बघा सेंटेन्स बरोबर आहे का? बरोबर आहे. She does not like the tea. Next बघा, माझा भाऊ कॉफी पित नाही. भाऊ, माझा भाऊ कॉफी पित नाही, जनरली पित नाही, रोज पित नाही, सिम्पल प्रेझेंट टेन्स निगेटिव्ह, पित नाही. मग काय करणार? माझा भाऊ, माय ब्रदर, सिंग्युलर, सिंगल आहे, माझा भाऊ सिंगलच आहे, माझ्या भाई एका, एकाबद्दल बोलतोय मी. माझा भाऊ काय पित नाही? कॉफी पित नाही, पिण्याला ड्रिंक्स म्हणतो. माय ब्रदर, आता नाही निगेटिव्ह आहे, मग do not येणार की डज not येणार? या ठिकाणी डज not येणार. तर my brother does not drink the coffee. Simple, my brother does not drink the coffee. ठीक आहे. आणि नंतर आम्ही जंक फूड खात नाही, म्हणजे we do not, आता आम्ही प्लुरल आहे, मग डू येणार की डज येणार? डज येणार, सॉरी do येणार. तर we do not eat, खायला ईट म्हणतो, we do not eat, काय नाही खात? Junk food. We do not eat junk food. अशा प्रकारे निगेटिव्ह सेंटेन्स तुम्ही तयार करू शकता. आणि त्यानंतर समजलं तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन सेंटेन्स कसे तयार करायचे तुम्हाला प्रेझेंट टेन्समध्ये समजलं असेल. पॉझिटिव्ह असेल तर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म, ओके, आणि ही ग्रुप असेल तर फर्स्ट फॉर्मसोबत एस किंवा एस, आणि निगेटिव्ह असेल तर, अ, अ, जे, अ, व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आहे त्याच्या आधी डू किंवा डज घ्यायचं. आय ग्रुपमध्ये डू घ्यायचं, ही ग्रुपमध्ये डज not घ्यायचं. आय ग्रुपमध्ये do not, ही ग्रुपमध्ये डज not. Simple. Okay, चला नेक्स्ट बघूया. आता सिम्पल पास्ट टेन्स बघत आहोत आपण. सिम्पल पास्ट टेन्स बघा. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे काय? साधा भूतकाळ. इथे लिहा तुम्ही लो, ले, लो, ली. ठीक आहे. उदाहरणार्थ खाल्ले, बोललो, चालली, उठली, गेले, झोपले. म्हणजे एखादी गोष्ट पास्टमध्ये झाली. खाल्ले, बोलले, उठले, मी इंग्लिश शिकले, मी त्याला बोलले, आम्ही चहा पिला, आम्ही खेळलो, ॲक्शन झालेली आहे पण सिम्पल मॅनरमध्ये झालेली आहे. त्यावेळेस तुम्हाला पास्ट टेन्सचा वापर करावा लागतो. सिम्पल स्ट्रक्चर आहे, सब्जेक्ट पहिले येणार, सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट सेम राहणार, फक्त वर्बचा सेकंड फॉर्म येणार. मी तुम्हाला वर्ब चार्ट प्रोव्हाइड केलेला आहे सेकंड किंवा थर्ड लेसनमध्ये. ओके, तो तुमच्याकडे असेल, नसेल तर आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला पाठवू. ओके, लिंक येईल तुम्हाला, त्या लिंकवर जाऊन डाउनलोड करायचं आहे, सिम्पल. ओके, वर्बचा सेकंड फॉर्म घ्यायचा आणि प्लस ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट आहे तुमचा. बघा आता या ठिकाणी सेंटेन्स बघू आपण. मी काल बाजारात गेलो. गेलो, गेलो म्हणजे काय? गेलो भाई, गेलो. आज घरीच आहे पण काल मी गेलो. मग सेंटेन्स कसं तयार करणार? सेंटेन्स कसं तयार करणार? मी, मीला काय म्हणतो? आय. आता गेलो, जाणे, जाणे याला सेकंड फॉर्म काय? गोचा सेकंड फॉर्म काय? वेंट. तर I went कुठे? टू the market, बाजारामध्ये. कधी? काल, यस्टरडे. समजलं? पहिले लोकेशन घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर बाकी काय घ्यायचं ते घ्या. ओके, तर काल आम्ही बाजारात गेलो. सेकंड सेंटेन्स काय बघा, गेल्या वर्षी त्यांनी गेल्या वर्षी मुंबईला भेट दिली. झालं, दिली. मग त्यांनी तर देणार, ठीक आहे, दे विजिट, भेट देणे म्हणजे विजिट, वर्ब, वर्बचा first form visit. Second form काय करणार तुम्ही? वर्बचा सेकंड फॉर्म घ्यायचा, विजिटचा विजिटेड येणार. तर दे विजिटेड मुंबई, मुंबईला विजिट दिली कधी? गेल्या वर्षी, लास्ट इयर. ठीक आहे, they visited the Mumbai last year. अशा प्रकारे तुम्ही खूप सिम्पल मॅनरमध्ये सेंटेन्सेस बनवायला शिकू शकता. ओके, बघा, त्यांनी घर साफ केले, सॉरी तिने घर साफ केले. तिने म्हणजे शी, ठीक आहे. साफ करणे म्हणजे क्लीन, क्लीनचा second form cleaned, E D, cleaned. काय साफ केले? The house, तिने घर साफ केले. ओके, नेक्स्ट बघा, त्याने क्रिकेट सामना पाहिला. पाहिला, आता नाही पाहिला, काल पाहिला, पाहिला असेल, मागं पाहिला, ठीक आहे. त्याने ही, ठीक आहे, पाहिला, याला म्हणतो सीचा second form saw, he saw. काय पाहिला? क्रिकेट सामना, cricket match. He saw the cricket match. He watch किंवा सॉ दोन्ही म्हणू शकता. समजलं? अशा प्रकारे पास्ट टेन्समध्ये पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार करू शकता. आणि निगेटिव्ह कसं येणार? जसं आपण प्रेझेंट टेन्समध्ये डू आणि डज घेतलं, do not आणि डज not घेतलं, निगेटिव्ह सेंटेन्स असेल पास्ट टेन्समध्ये तर did not घ्यायचं. नाही पाहिला, नाही खाल्लं, नाही बोलला, नाही उठला, नाही झोपला, नाही शिकवलं, सिम्पल. नाही पाहिला, नाही खाल्ला, नाही चालवला, नाही शिकवला. मग कसं करणार? नाही खाल्ले तर सेंटेन्स सिम्पल आहे भाई, सब्जेक्ट प्लस did not घ्यायचं. आता अजून एक गोष्ट आहे, या ठिकाणी तो चुकलाय. जेव्हा तुमच्या सेंटेन्समध्ये डीड येतं, डीड, तेव्हा तुम्हाला वर्बचा फर्स्ट फॉर्मच घ्यायचा. पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार करताना सेकंड फॉर्म, पण तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल त्यामुळे तुम्ही डीड घेता आणि डीड जर का आलं तर त्यामध्ये तुम्ही वर्बचा फर्स्ट फॉर्म घेणार. इथे फर्स्ट फॉर्म करा, चुकलाय, ठीक आहे, वर्बचा फर्स्ट फॉर्म घेणार. ओके, किती चुका करता यार पीपीटी बनवताना.
ठीक आहे, लोक कन्फ्यूज झाले नाही पाहिजे, माझं हे म्हणणं असतं. ठीक आहे. So subject plus did not plus व्हर्बचा first form plus object. First form घ्यायचा आणि मग नंतर तुम्हाला ॲज अ ऑब्जेक्ट घ्यायचं आहे. समजलं? मग बघा आता, सी, त्याने जेव तिने जेवण बनवले नाही, पॉझिटिव्ह काय होणार? बनवले. निगेटिव्ह काय होणार? बनवले नाही. मग कसं करणार? सब्जेक्ट घ्या, कुणी भाई? तिने. तिनेला आपण शी म्हणतो. ठीक आहे. Did not घ्या, शी did not बनवले. बनवले म्हणजे कुक, जेवण बनवतो तर we cook the food. तर कुकचा सेकंड फॉर्म काय? कुक्ड येणार. पण आपण did not घेतलं, त्यामुळे कुकचा या ठिकाणी first form, she did not cook the food. बघा बरोबर आहे का? She did not cook the dinner किंवा फूड, डिनर गेलं या ठिकाणी. ठीक आहे. पी पी डीमध्ये चुका झाल्या नाही पाहिजे. ठीक आहे. She did not cook the dinner, simple आहे. त्यानंतर त्यांनी तू मला फोन केला नाही, तू याला म्हणतो यू. ठीक आहे. Did not, ठीक आहे, फोन करणे, फोन करायला आपण कॉल म्हणू शकतो. कॉलचा second form, second form called येतं, पण डीड घेतलं त्यामुळे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म येणार. You did not call me. जर पॉझिटिव्ह असलं कसं केलं असतं? त्यांनी मला फोन केला, मग कसं केलं असतं? You did not काढून टाका, you called me केलं असतं. Negative, you did not call me. नंतर बघा, त्याने कार चालवली नाही, he did not drive. Drive काय फर्स्ट फॉर्म ड्राईव्ह, तर he did not drive the car, त्याने कार चालवली नाही. आणि तिने नवीन ड्रेस घातला नाही, शी did not, तर घालणे, ठीक आहे, वेअर आपण म्हणतो. शी did not wear काय? New dress. She did not wear the new dress. Simple आहे, क्लिअर आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. ओके, अशा प्रकारे आता बघूया future tense. Future tense, future tense, future म्हणजे काय? भविष्य. सी, प्रेझेंट टेन्स म्हणजे होतो, खातो, पितो, रोज होतं. पास्ट म्हणजे सिम्पल काल झाले, उठले, बसले. आणि फ्युचर म्हणजे करेल. जे लिहा एल किंवा एन, एल किंवा एन, खाईल, पिईल, बसेल, बोलेल, चालेल. आता नाही केलं, नंतर करणार आहात, फ्युचरमध्ये करणार आहात. तर खाईल, पिईल, उठेल, बसेल, झोपेल. समजलं? अशा सेंटेन्सला आपण फ्युचरमध्ये करतो. सिम्पल आहे, वर्बचा फर्स्ट फॉर्मच वापरायचा, आपण त्याच्या आधी विल घ्यायचा. मग मी उठेल, I will wake up. मी बोलेल, I will speak. मी शिकवेल, I will teach. Am I clear? बघा सेंटेन्स कसे बनणार. सब्जेक्ट प्लस विलचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे पॉझिटिव्ह सेंटेन्स तयार करताना. ओके, मी उद्या शाळेत जाईल, I will, जाण्याला आपण गो म्हणतो, I will go कुठे? To the school. Simple आहे बघा, I will go to the school tomorrow. Sorry, ठीक आहे. नेक्स्ट सेंटेन्स बघा, उद ती कार्यक्रमात नाचेल. नाचण्याला आपण डान्स म्हणतो. ती सब्जेक्ट घ्या, शी will नाचेल, शी will काय करेल? नाचेल, त्याला डान्स म्हणतो. She will dance in the program, she will dance in the event किंवा प्रोग्राम.
तू तुझे गृहपाठ पूर्ण करशील. You will, पूर्ण, पूर्णला म्हणजे पूर्ण करणे म्हणजे कंप्लीट. You will complete काय? तुझा homework. You will complete your homework. आणि नेक्स्ट सेंटेन्स बघा, माझा भाऊ सायकल दुरुस्त करेल. माय ब्रदर will, दुरुस्त करण्याला रिपेअर करणे बोलतो. My brother will repair the cycle. समजलं? अशा प्रकारे will plus वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे, सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट सेम राहणार. क्लिअर आहे? सिम्पल आहे, खूप सिम्पल आहे. आता निगेटिव्ह कसं करणार? निगेटिव्ह करताना खूप सिम्पल आहे. निगेटिव्ह करताना तुम्हाला विलच्या नंतर नॉट लावायचं आहे आणि वर्बचा फर्स्ट फॉर्म यूज करायचा आहे. मला म्हणायचं आहे की मी सायकल चालवणार नाही, चालवणार नाही, चालवणार. मग I will not drive the cycle, ride the bicycle. बघा पहिलं सेंटेन्स काय? आम्ही चित्रपट पाहणार नाही. We will not, पाहणे, पाहणे याला सी किंवा watch. We will not watch the movie. Okay, next काय आहे? We will not watch the movie. Next बघा, आज मी आज रात्री अभ्यास करणार नाही. I will not, अभ्यास करणे study. I will not study कधी? आज रात्री. Today evening, today night. I will not study in the night किंवा टू नाईट आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर तो दरवाजा उघडणार नाही. He will not, उघडणे, उघडणे म्हणजे open. He will not open काय? दरवाजा. He will not open the door. ठीक आहे, he will not open the door. आणि त्यानंतर त्याला, मी त्याला उद्या भेटणार नाही. I will not, भेटणे, भेटण्याला आपण मीट म्हणतो. I will not meet कोणाला? त्याला. To him. I will not meet to him. Simple आहे. I will not meet him उद्या, उद्याला आपण टुमॉरो म्हणतो. ऑब्जेक्टमध्ये काय घ्यायचं ते घ्या. अशा प्रकारे तुम्ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचे सेंटेन्स तयार करू करू शकता. खूप सिम्पल मॅनरमध्ये तयार करू शकता. फक्त कन्स्ट्रक्शन समजलं पाहिजे. कन्स्ट्रक्शन समजा you will able to understand, you will able to achieve the skill of this making simple sentences. I hope तुम्हाला समजलं असेल. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज सबस्क्राईब करा लगेच. आता यानंतर ही सिरीज पूर्ण करायची मला, लवकरात लवकर व्हिडिओ येत जातील. ठीक आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही प्रॉब्लेम असेल किंवा ऑनलाईन ऑफलाईन क्लास तुम्हाला जॉईन करायचा असेल तर you can just text us on this number or visit on this location. Okay, thank you so much for watching this video. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.